गणगण गणात बोते. संत श्री गजानन भक्तांनो, प्रार्थनेमध्ये खूप मोठी ताकद असते, प्रार्थनेमध्ये खूप मोठी शक्ती असते. जर आपण एखादी प्रार्थना मनापासून केली, हृदयाच्या अंतःकरणातून केली, भक्तिभावाने केली, तर ती प्रार्थना खूप मोठा चमत्कार घडवू शकते अशी मान्यता आहे. प्रार्थनेमध्ये बळ असतं, प्रार्थनेमध्ये शक्ती असते आणि प्रार्थनेमध्ये आशीर्वादही असतात. फक्त ती प्रार्थना मनापासून करायला हवी. जर आपण कोणतीही प्रार्थना, कोणत्याही देवाची प्रार्थना मनापासून केली, हृदयाच्या अंतःकरणातून केली, त्या देवावर पूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून भक्तिभावाने केली, तर नक्कीच तुम्हाला एक खात्रीने सांगतो, तुमची प्रार्थना कधीच वाया जाणार नाही. फक्त प्रार्थना करण्यासाठी मन निर्मळ असावं, स्वच्छ असावं. कारण निर्मळ मनानं, स्वच्छ मनानं केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही अशीही मान्यता आहे. गजानन भक्तांनो, गजानन माऊली आपलं सर्वस्व, आपल्याला सर्व काही देणारं, आपल्या पाठीशी ते नेहमीच उभे असतात. आणि त्यांना जर आपण मनापासून प्रार्थना केली, भक्तिभावाने प्रार्थना केली, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून जर आपण प्रार्थना केली, तर गजानन महाराज तुम्हाला जेही मागाल ते भरभरून देतात. तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश देतात. तुम्हाला जे हवं आहे, जे पाहिजे आहे ते तुम्हाला मिळवून देतात. एवढी मोठी प्रार्थनेमध्ये ताकद आहे. गजानन भक्तांनो, आपण गजानन महाराजांची प्रार्थना केली तर गजानन महाराज आपल्यावर प्रसन्न होतात. कारण प्रार्थनेमधून आपण आपल्या भावना, आपल्याला जे काही म्हणायचं आहे, जे काही बोलायचं आहे ते महाराजांना सांगतो. गजानन भक्तांनो, आज मी तुम्हाला गजानन महाराजांची जी प्रार्थना सांगत आहे ती प्रार्थना रोज संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी, झोपण्याच्या अगोदर गजानन महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला करायची आहे आणि यानंतर झोपी जायचं आहे. ही प्रार्थना अत्यंत शक्तिशाली आहे, पवित्र आहे, बळ देणारी आहे आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून देणारी आहे. तर ही प्रार्थना रोज रात्री गजानन महाराजांच्या फोटोसमोर बसून त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे. गजानन महाराजांचा जो फोटो असेल त्या फोटोसमोर आपला बसायचं आहे, मन शांत करायचं आहे, मन एकाग्र करायचं आहे आणि हात जोडून आपल्याला त्यांना ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. आणि ही प्रार्थना म्हणून झाल्यानंतर शांतपणे आपल्याला झोपी जायचं आहे. तर गजानन भक्तांनो, ती प्रार्थना जी आहे ती प्रार्थना व्यवस्थित समजावून घ्या आणि ही प्रार्थना नक्की म्हणण्याचा प्रयत्न करा. आणि प्रार्थना करताना आपला म्हणायचं आहे, हे गजानन महाराज, हे माझी माऊली, हे जे घर आहे, ज्या घरामध्ये मी राहतो हे घर तुमचंच आहे आणि मीही तुमचाच आहे. तुम्ही जेही काही ठरवाल, जेही काही नियोजन कराल ते माझ्या भल्यासाठीच असेल. माऊली, काहीही करा पण माझं मन विचलित होऊ देऊ नका आणि जी मी तुमची सेवा करत आहे ती सेवा अखंडपणे घडू द्या, त्यामध्ये खंड पडू देऊ नका. गजानन माऊली, नकळतपणे माझ्या हातून काही चुका होत असतील, अनवधानाने माझ्याकडून काही चुकीचं घडत असेल, त्या चुकांना मोठ्या मनानं माफ करा. माऊली, मनापासून सांगतो, माझं मन खरंच निष्पाप आहे, निर्मळ आहे, परंतु अशा या माझ्या निष्पाप निर्मळ मनामध्ये कोणाविषयीसुद्धा माझ्या मनामध्ये द्वेष येऊ देऊ नका, राग येऊ देऊ नका, तिरस्कार येऊ देऊ नका. सर्वांशी मला प्रेमाने राहण्याची सद्बुद्धी द्या आणि येणाऱ्या प्रत्येक संकटापासून माझं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या अवतीभोवती राहणाऱ्यांचं आणि या सर्व जगाचं, संसाराचं रक्षण करा आणि तुम्ही सतत माझ्यासोबत राहा, माझ्या पाठीशी राहा. तुमचा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आम्ही जी तुमची सेवा करत आहोत ही सेवा अखंडितपणे अशीच चालू राहू द्या. तर गजानन भक्तांनो, ही जे गजानन महाराजांची छोटीशी प्रार्थना आहे, परंतु अत्यंत सुंदर आणि तितकीच शक्तिशाली, ताकदवान अशा प्रकारची ही प्रार्थना आहे. रोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी, झोपण्याच्या अगोदर आपल्याला ही प्रार्थना एकदा म्हणायची आहे आणि प्रार्थना म्हटल्यानंतर आपण झोपायला जायचं आहे. तर ही प्रार्थना म्हटल्यामुळं अनेक चांगल्या, शुभ, आनंददायी गोष्टी घडू शकतात. ही प्रार्थना म्हटल्यामुळं तुम्हाला रोज रात्री चांगली झोप येईल.
तुमच्या मनातील वाईट विचार निघून जातील. जे वाईट वाईट स्वप्न तुम्हाला पडत असतात ते स्वप्न पडणं बंद होईल. चांगले स्वप्न तुम्हाला पडायला लागतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा दिवस जो आहे तो दिवसही चांगला जाईल. आणि याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे दिवसभरातील जेही लहान मोठे कोणत्याही प्रकारची कामं असतील ती सगळी कामं सुरळीतपणे पूर्ण होतील. कारण गजानन महाराजांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. साक्षात गजानन महाराज तुमच्यासोबत येत आहेत. कारण गजानन महाराजांना मनापासून आवाज दिला, मनापासून त्यांची जर प्रार्थना केली तर गजानन महाराज आपल्या भक्ताची साथ कधीही सोडत नाहीत अशी मान्यता आहे. गजानन महाराज हे आपल्या भक्तांना भरभरून देणारे संत आहेत. जेवढंही देता येईल तेवढं गजानन महाराज आपल्या भक्तांना देत असतात. त्यामुळं मनापासून त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून, त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून रोज रात्री ही प्रार्थना फक्त एकच महिना करून बघा. एक महिन्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार दिसतील. अनेक तुम्हाला सुंदर अशा गोष्टी घडताना दिसतील. अनेक सकारात्मक गोष्टी तुम्हाला जाणवायला लागतील. तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, धन, दौलत यायला लागेल. तुमच्या घरावरील संकटं दूर व्हायला लागतील. तुमच्या मनातील वाईट विचार बंद होतील. तुमच्या समोरची संकटं, दुःख, अडचणी, समस्या सगळं काही दूर होईल. इतकी मोठी प्रार्थनेमध्ये ताकद असते. फक्त प्रार्थना ही श्रद्धेने म्हणायला हवी, मनापासून म्हणायला हवी. रोज रात्री तुम्ही ही प्रार्थना गजानन महाराजांना करत जावा. चमत्कार तुम्ही स्वतःच अनुभवाल. कारण अनेक भक्तांनी ही प्रार्थना केलेली आहे. आजही अनेक भक्त हे प्रार्थना करतात आणि त्यांच्यासमोरची दुःख, संकट, समस्या दूर होतात. त्यांना गजानन महाराज सर्व काही देतात. आपल्यावरही गजानन महाराजांची कृपा सदैव राहावी. गजानन महाराज नेहमी आपल्यासोबत राहावेत. त्यांचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी असावा. यासाठी आजपासूनच ही प्रार्थना रोज रात्री झोपण्याच्या पूर्वी नक्की बोलण्याचा प्रयत्न करा. एकच महिना बोलून बघा, तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही प्रार्थना खूप शक्तिशाली आहे आणि कोणतीही प्रार्थना शक्तिशाली असते. मनोभावे म्हटल्यानंतर तर त्या प्रार्थनेचा रिझल्ट हा दिसतच असतो आणि यात गजानन महाराज हे भक्तांना भरभरून देणारे आहेत. त्यामुळं नक्की ही प्रार्थना म्हणण्याचा प्रयत्न करा, झोपण्यापूर्वी बोलण्याचा प्रयत्न करा आणि मग या प्रार्थनेचा चमत्कार बघा. तर गजानन भक्तांनो, गजानन महाराजांची भक्ती घरोघरी पोचावी यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सोबतच व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. गणगण गणात बोते.